स्वागतम सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम.
आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे.
आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे.
स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे.
स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे.
स्वागतम सुस्वागतम हो थोर आले पाहुणे.
स्वागतम सुस्वागतम हो शब्द झाले चांदणे.
राहू द्या आशिष तुमचा ज्ञान भक्तांसोबती. राहू द्या आशिष तुमचा ज्ञान भक्तांसोबती. मंगल.
हे, अ, रुपेश मेहर आहेत, हे सामाजिक कार्यकर्ते आहेत दातिवरे गावाचे. यांनी एक त्यांच्या स्वतःच्या खर्चातून एक कॅम्प अरेंज केला होता दातिवरे गावांच्या लोकांसाठी. त्याच्यामध्ये आम्ही टोटल एकशे सव्वीस पेशंट बघितले. मी डॉक्टर सुदर्शन सोनावणे आणि डॉक्टर रेश्मा पराडकर मॅम आहेत. आम्ही दोघं मिळून इथं कॅम्प अरेंज केला. सरांच्या ह्याच्यामधून आम्ही टोटल एकशे सव्वीस पेशंट बघितले. त्याच्यापैकी पंचवीस तीस पेशंट असे आले होते की ज्यांनी कधीच आपल्या आयुष्यामध्ये ब्लड प्रेशर, डायबिटीज चेक केलं नव्हतं. त्याचं सरांच्या श्रमदानातून आम्ही कॅम्प अरेंज केला आणि त्यातले असे सव्वीस पेशंट आढळले आम्हाला. त्याचं ब्लड प्रेशर दोनशेच्या मोर दॅन होतं, त्यांनी कधी चेक नव्हतं केलं होतं. आज त्यांचं ब्लड प्रेशर, डायबिटीज चेक केला आणि त्या पेशंटला आम्ही फाइंड आउट करून त्यांना मेडिसिन केलं आणि त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी त्यांना आम्ही ट्रीटमेंट सजेस्ट केलं. सरांनी त्यांना फुकट मेडिसिन दिलेत आणि आता पुढे त्यांचं आयुष्यामध्ये त्यांना स्ट्रोक असेल, डायबिटीज असेल, डायबिटीज वुंड असेल, डायबिटीज रेटिनोपॅथी असेल, या आजारापासून त्यांनी सरांच्यामुळे आम्ही वाचवलं आहे. आणि पुढे ते कुठल्या तरी डॉक्टरकडे ट्रीटमेंट करतील आणि भविष्यात सर सहा सात महिन्यात पुन्हा दुसरा कॅम्प घेतील, त्यांच्यासाठी सर मदत करतील आणि सरांच्या श्रमदानातून आम्ही कॅम्प अरेंज केला आहे. सर, तुम्हाला काय म्हणायचं तुम्ही सांगा सर. आता सरांनी कॅम्प अरेंज केला होता. हे डॉक्टर रुपे सॉरी हे रुपेश सर आहेत.
माझं एकच म्हणणं होतं की मी दातिवरे गावचा रहिवासी आहे, की मला आम माझ्या गावचा अभि मला अभिमान आहे की मला या गावासाठी काहीतरी थोडं तरी श्रमदान केलं, ते मला एवढंच वाटतं बस.
तरी अभिनंदन.
सरांचे पुन्हा एकदा आम्ही डॉक्टर रेश्माकडनं आणि मी डॉक्टर सुदर्शन आणि मेघना ताईकडनं सरांचं आम्ही अभिनंदन करतोय. अ, सरांनी खूप चांगलं इनिशिएटिव्ह घेतलं आणि खरंच या गावाला खरंच कॅम्पची गरज होती. तर ते कॅम्पविषयी थोडंसं आपलं ब्रीफ दोन मिनिटामध्ये डॉक्टर रेश्मा सांगतील आपल्याला.
आज तारीख काय?
अं,
आज अ, रविवार दिवशी दातिवरे गावामध्ये रुपेश मेहेर सरांनी कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण बरेचसे वयोगटातले लोकांना चेक केलं. ह्याच्यामध्ये बरेच असे लोक होते ज्यांना माहितीच नव्हतं त्यांना ब्लड प्रेशर आहे किंवा ब्लड प्रेशर म्हणजे काय किंवा त्यांनी होणारे घातक आजारांच्याबद्दल त्यांना माहितीच नव्हती. कधी त्यांनी बी पी देखील आपल्या आयुष्यात चेक नाही केलेला. ॲटलिस्ट अशा लोकांना आज आपल्या ह्या मोहिमेतून भरपूर लाभ भेटला आहे. त्यांना माहिती पडलं आहे का त्यांना काही त्रास आहे व त्याचं निदान करून घेतलेलं आहे. आता पुढचे काही तपासण्या असतील, पुढचं ट्रीटमेंट असेल जे त्यांना नेहमी घ्यायचं असेल, अ, रुपेश सर त्यांना नेहमीच मदत करत असतील, आम्ही पण त्यांच्या मदतीला आहोत. तरी त्यांना ॲटलिस्ट पुढच्या आयुष्यासाठी वाटचाल काही करायची आहे आरोग्याच्या दृष्टीने हे समजण्यात आलं आहे. त्यासाठी मी रुपेश सरांचे आज भरपूर आभार मानते का त्यांच्यामुळे त्यांच्या गावातल्या नागरिकांना भरपूर लाभ झालेला आहे. Thank you.